हॅलो मित्रांनो, आपल्याला सासणे इथनं कॉल आलेला आहे. अं, राजा खंडागळे नाव आहे त्यांचं, त्यांनी कॉल केलेला आहे. त्यांच्या भाऊच्या इथे साप आहे असं ते म्हणतायत. एका टिपाखाली साप गेलेला आहे. तर मे बी कोबरा किंवा रॅट असू शकते. आपल्याला जर का फोटो आला असतं तर बरं झालं असतं, पण फोटो काढायला जमत नाही त्यांना. तर बघूया रेस्क्यूला काय होतं ते.
खाली खाली जा खाली.
वतून देतो ड्रम.
होता कशाला सरकवता जायला फक्त थोडा बघू दाखव मला व्हिडिओ घेता येते का तिची.
काडी दे बारीकशी.
धरा गाडी.
तू नको, तू पण
नाही रे दिसत व्यवस्थित, जाऊ दे.
हो का इकडे दादा?
एक सेकंद मला
ड्रम ह्या साईडला घेऊ का त्या साईडला लोटू?
कुठं पण घ्या. फॉरेट बिरेट टाकून मोकळे आले होते का?
ते बघा.
थांबा थांबा थांबा.
बाई. अरे कुठे कसलाय का मोठा हो?
पळाली. पेटी उचकून ठेवू का?
हम्म, उचकायला लागेल ना.
कसं मोठा आहे तो?
परत आतमध्ये गेली.
थांबा हा का, डोक्यालाच पकडा ना.
डोक्याला नाही पकडायला लागत काय,
आणि नाही रे.
म्हणून बोललो का फोटो जमतोय का बघा.
ए, तू बाजूला हो.
आणि फोन पण नाही करत, सांगत पण नाही. सध्या मीटिंग सुरू असं आता
हो.
ती पळायला बघते, बाकी काय नाही. चावायचं असतं तर तिचं तोंड मोकळं आहे, कधीच चावली असती.
पळायला बघते ते.
आणि असंच साप प- पळायला बघतात आणि आपल्याला वाटतं चावायला आले की काय.
उडे बघ कसं
आता तिचं तोंड किती लांब आहे माझ्या वासना चावायला.
त्या दिवशी उघड्या आळीमध्ये भारी त्या बाईने घेतलं रे, ती लेडीजने मस्त सांभाळत होती ती.
काय हा, त्यांनी स्वतः पकडला. पकडता का तुम्ही?
तू काय नाही.
हा करून थांब थोडी शांत कर, कुठे एवढी शांत आहे
पकडता? हा, शांतच आहे ती. मग शांत आहे, काय नाही. घ्या ना मग.
हा चावणार नाही कधी.
काय
ते आता ते एवढी
नाही चावणार.
जुनी शरीर
पकडले ते चावले असतील.
तू एकटा झाला तिथलं त्यात थोडीशी दाखव म्हणते तिची
काय ओळख
पण हं. <laughs>
ओळख काय दाखवायची? एक छोटासा, हा थोडं जखम झालेले आहेत, पण ते बरे पण झालेले आहेत.
तिचं मार आहे का रे? अगोदरची जुनी
हम्म. जर का तुम्ही एक
म्हणजे त्यांची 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 त्यांचीच काय झाली
नाही
त्यांची त्यांची
असेल.
नाही थोडीशी
त्यांची त्यांची आता तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो, त्या लक्षात घ्या.
आपण फॉरेट टाकतो दोन कारणांसाठी, एक तर साप मेला तरी पाहिजे, नाहीतर गेला तरी पाहिजे.
बरोबर आहे.
साप मेला पण नाही ना गेला पण नाही, त्याच्यामुळे एवढा लक्षात ठेवा, फॉरेटचा काहीच फायदा नसतो.
नाही
उलट कधी कधी भडकतात साप फॉरेट टाकल्यानंतर, मग ते आम्हाला सांभाळायला जीवावर जातात. आणि मला यायला जर का उशीर झाला तर तुमच्या अंगाशी येईल एखादा साप भडकला तर.
मग त्या ते आहे.
त्याच्यामुळे फॉरेट वगैरे कधी टाकत नका जाऊ.
फोटो वगैरे काढायला असं दिसला ना अगोदर
हा, आणि दुसरी गोष्ट, जर का फोटो
ड्रम खाली होता ना, बाहेर निघतच नाही, फक्त बाईने बघितला.
तुम्ही मला किती किती खराब फोटो पाठवला असता ना तरी मी ओळखला असता.
मला फोन करून सांगितलं तरी झालं असता, निरोप पाठवला असता
हे पण आले असते, त्यात काय नाही एवढं. तर थोडं ओळख करायला शिका, सापापासून काहीच धोका नाहीये.
हा, नाही, आता त्या बाईने पाहिलं ना तिला त्या- ती लगेच ड्रम खाली गेला ना तो.
नाही होतंय.
शेप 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 शेप.
थांब, थांब.
नाही, ती मी ठेवली असती व्यवस्थित.
पाहिजे किती किती मोठा आहे.
हम्म.
दे ना माझ्या हातात.
या ना, तुम्हाला कोण नाही बोलतोय, घ्या ना, या ना, या ना.
हा
मी पहिल्यांदा धामणचा एवढा आवाज आहे.
करते ना, याच्यापेक्षा जास्त करते, याच्यापेक्षा जास्त करते.
हं?
या ना, काय आलं आता
भीती वाटते.
काय माझ्या हातामध्ये येते. एक काम करा, शेपटी घ्या तुमच्याकडे.
चावच नाही करे.
चावायला चावते ना, असं कसं चावत नाही.
व्हिडिओ कर.
व्हिडिओ चालूच आहे.
दुसरा फोन आला म्हणजे
सोडशी रांगव इकडं.
हा.
हॅलो हॅलो,
त्याला एकदम प्रेमात घ्यायला लागताय, तेव्हा त्या काय करत नाही. सोड रे ना, सोड.
हा, इकडे इकडे.
हो चालेल ना, सत्तर साप पकडलेला आहे, साप थोडा झालेला आहे, इकडून निघतोच, येतो मग.
तुझी व्हिडिओ चालूच आहे बाबा, त्याच्याकडून घे ना.
तुम्हाला दिसतोय का साप?
बघ रे असा इलील वाटतंय ना.
एक ती शेपटी तोडायला बघते.
हम्म.
तर ती तोडायला बघते.
हा, फोटो काढता येईल का तुम्हाला कुठे त्याच्यातला?
हा, फिरणार ती गोल फक्त.
हम्म,
हे शेवटी तोडते ती.
ठीक आहे, चालेल, लक्ष ठेवा, येतो मी.
बघ रे अशी घ्यायला लाग.
तिला सध्या माहित नाही की हा प्राणी कुठला आहे. निसर्गामध्ये प्राणी कधी पण पकडताना शेपटी पकडतात, मग साप काय करतात, शेपटी तोडतात आणि पळून जातात. आता तिने ते पीळ घेतले तर याच्यासाठी ती शेपटी तुटेल आणि मी पळून जाईल. आता जर का त्यांना माहिती आहे म्हणून त्यांनी थोडा ढिला सोडला, जर का तुम्ही पकडला असता तुम्ही टाईट पकडून ठेवला असता, शेपटी तुटली असती. म्हणून साप पकडणं साधी गोष्ट नाहीये, सगळी माहिती लागते.
बघ काचोळी सोडले ना रे तिने.
काचुली कधीच काढलेली आहे आणि इथे जखम झालेली आहे, ती पण बरी झाली. पकडायचंय तुम्हाला सोडून देऊ, कारण की जास्त वेळ नाही पकडायचं नाही ना.
सोडून दे, सोडून दे तुझ्या सोडून दे.
दे सोडून.
तू पकडतो अरे मित्र.
नको नको.
हा मग ठीक आहे, जाऊ दे. आता ती एवढी स्पीडला पण नाही पळणार आहे.
का ती जागा शोधेल आता फक्त.
आता ही धामणची पूर्ण स्पीड नाहीये.
आहे.